तर आज पहिला गुढीपाडवा आणि आम्ही आता निघत आहोत गावी जायला. सो सकाळचे 7 वाजलेले आहेत. 6 वाजता निघायचं होतं पण आम्हाला लेटच झालं. कुठे जायचं म्हटलं तर आपण पहिली सुरुवात करतो ती गणपती बाप्पापासून. सो बोला
गणपती बाप्पा.
मोरया.
सो गुड मॉर्निंग, पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज माझा पहिला गुढीपाडवा आणि आम्ही चाललोय गावी गुढीपाडव्यानिमित्त. तर गावी गुढी उभारायची म्हणून आम्ही सकाळी 6 वाजता निघणार होतो, पण शक्य नाही झालं, कारण रात्री झोपायला पण खूप लेट झाला. मग आम्ही निघालो तर 7 वाजून तर गेलेले आहेत. आणि मग आता काय धावपळ होते दिवसभरात, गडबड किती, गुढी किती वाजता उभारली जाते ते बघूया आपण. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. 7:30 वाजले आणि किरण शेठना भूक लागली म्हणून आम्ही वाघजाईकडे वडापाव खायला थांबलो.
काय वडापाव ना?
सो
दोन दोन खायचे का तीन?
5
सांग.
2
कॅश नाही माझ्याकडे, गुगल पे होईल का?
5 2 5 5 4 खायचे, 3 खायचे, 2 5.
जा जा, माझं नाही फोन पे वगैरे होणार, जा.
मग काय मला काय सांगितले का तेव्हा?
तुझ्या फोनमध्ये असतील ना पैसे.
हां,
अभी मजा आएगा ना भिड़ो।
कॅश देते, जा उतरा.
दे. हा.
वडापावचा वास तर खूपच भारी येत होता आणि मग असाच आम्ही रस्त्याने वडापाव खात खात निघालो घरी.
किती होतं?
तर व्ह्यू बघा वाघजाई घाटातला कसा व्ह्यू सकाळचा मॉर्निंगचा दिसतोय, खूपच भारी.
कसा आहे वडापाव?
तर असंच आम्ही वडापाव खात खात निघालो आता.
कसा आहे वडापाव?
क्वालिटी.
क्वालिटी बघा, वाघजाई घाटातून आम्ही हा वडापाव घेतलाय, गरमागरम.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
सो असंच रस्त्याने जात जात तुम्हाला म्हटलं की वडापाव खूप छान आहे आणि खूपच छान आहे. तर मी वडापाव खाल्ल्यानंतर झोपले आणि आम्ही कधी घरी पोचलो मलासुद्धा नाही कळालं, कारण मी पूर्ण झोपूनच आले वडापाव खाल्ल्यानंतर. सो फायनली आम्ही घरी पोचलो आहोत. सो आता घरामध्ये एंट्री केल्यानंतर असं वाटायला खूप कामं पडलेली आहेत. सो कामं वगैरे मी आवरते आणि मी सुद्धा फ्रेश होते. तर आपण घेऊया थोड्या वेळासाठी ब्रेक. तर माझं तर आवरत आलेलंच होतं आणि सो म्हटलं आपणच रेडी व्हायला घ्यावं आता, म्हणून म्हटलं की मी आता पहिली रेडी होते, कारण की पुरुषांचं कसं असतं तुम्हाला माहिती आहे की 2 मिनटात आवरल्यानंतर आपल्याच मागे किटकिट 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 असते की झालं नाही का, झालं नाही का, झालं नाही का, झालं नाही का. त्याच्याला म्हटलं आपण काही टाईमपास करत नाही बसा, आधी आपलं आवरावं नंतर मग बाकीचं बघताय. सो मी सर्वात आधी रेडी झाले. तर मी रांगोळी काढेपर्यंत हे माझ्या आधीच काठी वगैरे धुवून गंध लावत होते. तर त्यांचीसुद्धा तिकडे तयारी चालू होती आणि म्हटलं मी पण तोपर्यंत रांगोळी वगैरे काढून घेते.
तर हे बघा, सर्वांच्या गुढ्या उभ्या राहिलेल्या आहेत. 9 वाजलेले आहेत. असं बघा, इथे सर्वांच्या गुढ्या दिसत आहेत. किती छान वाटतंय. तुम्हाला व तुमच्या परिवाराला
हिंदू नववर्षाच्या
हार्दिक शुभेच्छा. पहिलाच हा सण असा गेला की आम्ही काहीच फोटोज वगैरे जास्त काढले नाही, कारण एकामेकांचे फोटोज आम्ही काढत होतो. दोघांचे सोबत फोटो नव्हते आम्ही काढले, कारण की कोण काढायलाच नव्हतं शूट. पहिल्यांदाच असं झालं. काय बनवायचं आज स्पेशल?
पुरणपोळी
पुरणपोळी आणि
आमटी भात, आरवली गुळवणी, परत भजी,
आमटी भात नाही, पुरणपोळी आणि
गुळवणी.
ओके चला. तर आता आम्ही पुरणपोळी तर आता सर्व झालं आहे आणि मी पुरणपोळी बनवायला घेतली आहे. तर बघूया कसं काय जमतं आहे, कारण की मी पहिल्यांदा पुरणपोळी बनवते आहे. सो बघूया कोणाच्याही मदतीशिवाय. सो बघूया कसं काय. पुरण तर मी कालच बनवून ठेवलं होतं, तर आज मी बनवते पुरणपोळी. तर मी पीठ भिजवते आता आणि पहिल्यांदा मी कोणाच्याही मदतीशिवाय बनवते पुरणपोळी. तर मी अजूनपर्यंत स्वतःहून कधी नाही बनवली आहे, पण हर टाईम जेव्हा बनवतो तेव्हा आई असतात सोबत. ह्या टायमिंगला माझ्यासोबत नाही आहे कोण, म्हणून बघूया आता कसं काय बनतं. पुरण तर काल मी बनवून ठेवलं आहे, म्हटलं की गडबड नको म्हणून मग आधीच हे करून ठेवलं. आता बघते कसं काय जुळतंय हे.
सो हे बघा, पीठ मळून रेडी झालेलं आहे आणि आता पुरणपोळ्या 10 मिनटं मी ठेवते आणि मग पुरणपोळ्या करायला घेते. सो पुरणसुद्धा रेडी आहे माझं, मी कालच रात्री बनवून ठेवलं होतं.
A few moments later.
तर हे बघा, पुरणपोळीसुद्धा लाटून झालेली आहे. आता भाजायला घेते मी पोळी. तर
हॅलो, आलो.
कुठे चाललाय?
अरे पोरं बघू. अरे अजून काही जात नाही कुठं.
कुठे चाललाय? हा देऊ चटका, देऊ चटका.
त्याला म्हणतात पोळी. अशी. हा. फुगले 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 फुगले.
अशा प्रकारे माझी टम्म पुरणपोळी फुगलेली आहे. तर तुम्ही पाहिल्याच असतील की माझ्या पोळ्या कशा झाल्या. तर दाखवते मी माझ्या पोळ्या. सो हे बघा, इतक्या पोळ्या मी टाकल्यात आणि सगळ्या पोळ्या टम्म फुगलेल्या आहेत. म्हणजे मला पुरणपोळी जमतीये आणि तेही कोणाच्या मदतीशिवाय. तर आता मी करू शकते, म्हणजे आता मी सांगू शकते सर्वांना की मला पुरणपोळी जमते. सो जेवणाची ताटं भरली आणि जेवायला बसलो. 12:30 वाजलेत आणि आता व्लॉग एंड व्हायची सुद्धा वेळ आलेली आहे. कशी झाली पोळी? नक्की आवडली आहे का?
हो.
ठीक आहे. अशा प्रकारे आम्ही पण जेवतो आणि आता व्लॉग एंड करतो.
येतो बाई.
व्लॉग आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्लॉगला. बाय.